राज्यातील मंदिरं, धार्मिक स्थळं खुली करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं Kolhapur आत भजन, कीर्तन, जागर, गोंधळ आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी एका महिलेच्या अंगात आल्याचा प्रकारही घडला. पण अंगात येणं हा मनात आजवर दडपलेल्या भावनांचा उद्रेक असतो. त्यामुळं अंगात येऊन मंदिरं लवकर खुली करण्याचं भाकीत करणं म्हणजे अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं राजकीय षडयंत्र आहे. अशा घटनांमुळे राज्यातील मंदिरं, धार्मिक स्थळं खुली होणार नाहीत, अशी प्रतिक्रिया अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हाध्यक्षा सीमा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आज व्यक्त केली.
शारदीय नवरात्र उत्सवात राज्यातील धार्मिक स्थळं, मंदिरं खुली व्हावीत या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मंगळवारी Kolhapur आतील मिरजकर तिकटी इथं भजन कीर्तन आंदोलन करण्यात आलं. यावेळी काही उत्साही कार्यकर्त्यांनी कापूर उदबत्ती लावून देवीच्या जागर गीतांचा गोंधळही घातला. या वातावरणामुळे आंदोलनात सहभागी झालेल्या एका महिलेच्या अंगात आलं. या घटनेनं कार्यकर्त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. या घटनेशी पक्षाचा संबंध जोडला जाऊ नये यासाठी एका कार्यकर्त्यानं या महिलेच्या गळ्यातील पक्षाचा स्कार्फ घाईघाईनं काढून घेतला. पण मंगळवारपासून या घटनेचे पडसाद चांगलेच उमटले. अंधश्रद्धेला खतपाणी घालून राज्यातील मंदिरं, धार्मिक स्थळं खुली होणार नाहीत अशी प्रतिक्रिया अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा शाखेच्या अध्यक्षा सीमा पाटील यांनी व्यक्त केली. अंगात येणं ही एक मानसिक अवस्था आहे. आजवर मनात दडपून ठेवलेल्या अनेक भावभावनांचा तो उद्रेक असतो. त्यामुळे अशा व्यक्तींना मानसोपचाराची गरज असते. पण हे न करता अंधश्रद्धेला यातून खतपाणी घातलं जातंय असा आरोप त्यांनी केलाय.
हे जाणून बुजून राजकीय वातावरण निर्माण करून समाजाच्या डोळ्यात धूळफेक करून अंगात येऊन देवीच्या अंगा बाईच्या अंगात देवी आली आणि तिनं मंदिर उघडा असं सांगितलं, असं सामान्य जनांवरती बिंबवण्याचा हा फार मोठा प्रयत्न होता. आणि या प्रयत्नाचे परिणाम असे होतात की अंधश्रद्धेचा वापर जास्त केला जातो. तर हे सगळं थांबवायचं असेल तर राजकीय षडयंत्राने अशा चुकीच्या पद्धतीने आपली पोटं भरू नये.
एखाद्या राजकीय पक्षाच्या आंदोलनात या प्रकारची घटना प्रथमच घडल्यामुळं तो चर्चेचा विषय ठरलाय. तसंच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांच्या जिल्ह्यात ही घटना घडल्याच्या प्रसारमाध्यमांच्या वृत्तानं संपूर्ण राज्यात याचे पडसाद उमटलेत. गुरुवारी दुपारी बारा वाजता शिवसेनेच्या वतीनं भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या विरोधात श्री अंबाबाई मंदिराच्या महाद्वार चौकात भजन कीर्तन आंदोलन आयोजित करण्यात आलंय.